वांगणीतील रेल्वे फाटक रस्त्याची पुरती दुरवस्था झाली आहे. मोठमोठ्या खड्ड्यांमुळे या रस्त्यावरून वाहनं चालवणंही कठीण होऊन बसलंय. मात्र या खड्डेमय रस्त्याकडे ग्रामपंचायत प्रशासनानं सपशेल दुर्लक्ष केलंय. वांगणीत पूर्व पश्चिम भागाला जोडणारा एकमेव रस्ता आहे. मात्र पूर्वेकडील रस्त्यावर रेल्वे फाटकातच खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. पावसामुळे मोठमोठे खड्डे पडलेत. या ठिकाणी बाईकस्वार पडून अपघाताच्या घटनाही घडल्या. मात्र ग्रामपंचायत प्रशासनानं रस्त्याच्या दुरुस्तीसाठी कोणतेही प्रयत्न केल्याचं दिसून येत नाही. भर पावसात या रस्त्याला तळ्याचं स्वरूप आलेलं असतं. रेल्वे फाटकातील या रस्त्यावरून दररोज शेकडो वाहनं पूर्व पश्चिम भागात ये जा करत असतात. वांगणी पश्चिमेकडे प्राथमिक आरोग्य केंद्र असल्यामुळं रुग्णांना देखील याच रस्त्यावरून जावं लागतं. शिवाय विद्यार्थीही स्कूल व्हॅनमधून याच रस्त्यावरून ये जा करतात. या सगळ्यांनाच वांगणी ग्रामपंचायतीच्या भोंगळ कारभाराचा मनस्ताप सहन करावा लागतोय. त्यामुळे ग्रामपंचायत प्रशासनानं तातडीनं रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी स्थानिकांमधून होतीये. Ekmat news, Wangani. संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.